नमस्कार, राज्यातील तमाम शेतकरी मित्रांसाठी अत्यंत आज राज्य सरकारने खूप मोठी घोषणा केलेली आहे. ही घोषणा ऐकून बऱ्याच शेतकऱ्यांना दिलासा पण मिळालेला आहे. तर चला ती घोषणा या ठिकाणी कशाबद्दल आहे ती मी तुम्हाला सांगतो. तर ती घोषणा आहे पीक विमा योजना. तर पीक विमा योजना या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. त्याची तारीख पण या ठिकाणी सांगण्यात आलेली आहे. तारीख वार या ठिकाणी जाहीर झालेला आहे. त्यामुळे पूर्णपणे या ठिकाणी व्हिडिओ बघून घ्या, व्हिडिओ अर्धवट बघू नका, अर्धवट माहिती घेऊ नका. तर चला सविस्तर जाणून घेऊ. तारीख वार जाहीर झालेली आहे, कोणती तारीख आहे ती आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर डिस्कस करणार आहोत. शेतकऱ्यांना थेट खात्यात बँक खात्यामध्ये पैसा नऊशे एकवीस कोटी रुपये जाहीर झालेले आहे. आता शेतकरी बांधवांनो इकडे लक्ष द्या, शेतकऱ्याच्या थेट बँक खात्यावर उद्या जमा होणार नऊशे एकवीस कोटी. आता या ठिकाणी लक्ष द्या, उद्या दिनांक अकरा तारखेला वार सोमवारी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये थेट राज्य सरकारने निधी अवेलेबल केलेला आहे. तो निधी आहे एक नऊशे एकवीस कोटी रुपये. तर चला पुढची अपडेट बघूया, किती काय कधी मिळणार आहे, वार तारीख वार या ठिकाणी मी तुम्हाला सांगितलेले आहे. आता वेळ सांगणार आहो, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ पूर्ण या ठिकाणी बघा, अर्धवट बघू नका. आता बांधवांनो इकडे बघा, पंतप्रधान पीक विमा योजनेतील गेल्या वर्षाचे खरीप आणि रब्बी हंगामातील रखलेले दाव्यांची नुकसान भरपाई येत्या सोमवारी शेतकऱ्यांच्या खात्यात थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केली जाणार आहे. त्यात खरीपातील खरीपी जी आहे ती नुकसान भरपाई नऊ आठशे नऊ कोटी रुपये, तर रब्बी एकशे बारा कोटी रुपये असे एकूण नऊशे एकवीस कोटी रुपये राज्यातील शेतकऱ्यांना मिळणार आहे. यापूर्वी पीक विम्याची नुकसान भरपाई कंपनीकडून त्या त्यावेळी थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात आलेली होती. मात्र पी एम किसान सन्मान निधी योजनेची वाटप धर्तीवर या समान याच्यावर सोमवारी प्रथमच नुकसान भरपाई वाटप होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे शुभारंभ करतील. त्यानंतर शेतकऱ्यांना संलग्न त्यांच्या बँक खात्यामध्ये डी बी टी मार्फत पैसा या ठिकाणी जमा दिसणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना चिंता करायची कोणतीच या ठिकाणी गोष्ट राहिलेली नाही. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला लवकरात लवकर तुमच्या बँक खात्यामध्ये उद्या दिनांक अकरा ऑगस्ट रोजी तुमच्या बँक खात्यामध्ये तुम्हाला पैसा जमा दिसणार आहे. त्यामुळे चिंता करू नका. हा पेपरची बातमी आलेली आहे, लोकमत पेपरची, हे काय फेक न्यूज नाही आहे. त्यामुळे पूर्णपणे पूर्ण शेतकऱ्यांना, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना लवकरात लवकर अकरा तारखेला वार सोमवारी पूर्णपणे रक्कम या ठिकाणी दिली जाणार आहे. ती रक्कम तुम्हाला अकरा ते बाराच्या दरम्यान दिली जाणार आहे.